नमस्कार प्रेक्षकांनो, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहतो की ऐश्वर्या ही ताराच्या रूममध्ये आलेली असते. तर तारा निवांत बसलेली असते. ऐश्वर्या तिला विचारते, तारा काय करतेस म्हणून. आणि त्यावरती तारा चिडून म्हणते, काय करणार, मी तर बसलेली आहे, मग काय करू, त्या मुलीच्या मागे मागे पुढे फिरू की घरातली कामं करू, का सोहमसारखं माझ्या नवऱ्यासारखं त्या मुलीला सतत सावली वहिनी सावली वहिनी म्हणून करून तिच्या मागे पुढे फिरू. आणि त्यावरती तारा म्हणते की हा तुझा प्रश्न आहे, काय करायचं ते तू ठरवलं तर ते पण करू शकते, त्या मूर्ख मुलीच्या मागे पुढे सुद्धा फिरू शकतेस, कारण मला असं वाटतंय की तुला शेवटी आता तेच करावं लागणार आहे. ऐश्वर्याचं असं बोलणं ऐकून मात्र तारा खूप चिडते आणि ती म्हणत असते की वहिनी, तुम्ही नेमकं काय बोलताय, तुमचं तुम्हाला तरी समजतंय का? ऐश्वर्या म्हणत असते की अगं त्या मूर्ख मुलीने तुझ्या कानाखाली मारली आणि तू मात्र काही न करता इथे अशीच बसून सलाड खात आहेस, तुझ्यामध्ये काही स्वाभिमान नावाची काही चीज आहे की नाही? आणि ते ऐकून तारा तर खूपच चिडते आणि ऐ तारा जी आहे ती ऐश्वर्याच्या अंगावर धावून जाते आणि म्हणते, वहिनी हे बघा, तुम्ही मला वाटेल तसं बोलू शकत नाही, ते मी ऐकूनसुद्धा घेणार नाही, मला अशा बोलण्याची सवय देखील नाही. आणि ऐश्वर्या म्हणते की अगं माझ्यासमोर असं वरचढ आवाजामध्ये बोलायचं नाही आणि असं अंगावर धावून वगैरे तर बिलकुलसुद्धा माझ्या यायचं नाही. तुला जे काही करायचं ना ते त्या मूर्ख मुलगीसोबत जाऊन कर, कारण की आज ती घरामध्ये एकटीच आहे आणि तुझा बदला पूर्ण करण्यासाठी आजचा ही संधी चालून आलेली आहे. ते ऐकून तारा खूप खुश होते आणि मग ऐश्वर्यालाच विचारते की वहिनी, तुमच्या डोक्यामध्ये एखादा प्लॅन असेल तर सांगा ना मला म्हणून. आणि मग ऐश्वर्या तिला हसतच सांगते की तारा, आज ती मूर्ख मुलगी पाच मुलांना तिला जेवू घालायचं आहे आणि त्यासाठी तिला स्वयंपाक बनवायचा आहे आणि जोपर्यंत ती नैवेद्य दाखवणार नाही तोपर्यंत ती स्वतःसुद्धा काही खाणार नाही. आणि आता आपण असं काहीतरी करायचं की ज्यामुळे ती मूर्ख मुलगी दिवसभर उपाशी राहिली पाहिजे. आणि हे ऐकून तारासुद्धा खूप खुश होते आणि म्हणते, चला तर मग आत्ताच आपण कामाला लागूयात म्हणून. ऐश्वर्या सांगते की आता अमृता बाहेर गेलेली आहे, नील आणि सारंग ऑफिसला गेलेले आहेत, त्यामुळे घरामध्ये दुसरं कोणीही नाही आहे जे आपल्याला अडवू शकतं म्हणून. आणि मग त्यानंतर त्या दोघीजणी लगेच किचनमध्ये जायला निघतात. तिकडे सावली स्वयंपाकाची सगळी तयारी करत असते आणि त्याचवेळी त्या दोघी तिथे गेलेल्या असतात. त्याचबरोबर ते दोन माणसंसुद्धा त्यांच्याबरोबर असतात, त्यांना ती किचन डीप क्लीन करण्यासाठी घेऊन आलेली असतात. आणि नेमकं सावली विचारते, तुमचं तारा आणि ऐश्वर्या वहिनी चाललंय काय म्हणून. आणि असं तिनं विचारल्यानंतर ऐश्वर्या म्हणते, तुला काय त्याच्याशी घेणं देणं, तू किचनमधून पहिली बाहेर निघ म्हणून.
तर सावली म्हणते, पण मला अजून स्वयंपाक करायचा आहे. ऐश्वर्या तिला म्हणते, तुला एकदा सांगितलं ना मी किचनमधून बाहेर जा, हे लोकं आलेले आहेत, त्यांना किचन डीप क्लीन करायचं आहे, किचनमध्ये खूप कचरा झालेला आहे. सावली म्हणते, अहो किचन तर वहिनी साफच आहे, मी रोज किचन साफ करते म्हणून. ऐश्वर्या म्हणते, आता तू मला शिकवणार का मला काय करायचं आहे काय नाही ते? मॉमनी या घराची जबाबदारी माझ्यावरती दिलेली आहे, हे स विसरू नको सावली तू. आणि त्यामुळे सावली ही खूपच घाबरते आणि त्यामुळे ती तिकडे बाहेर जाऊन तिथे उभी राहते. इकडे तारा मात्र आता सावलीला घराच्या बाहेर म्हणजेच किचनच्या बाहेर हात धरून खेचत असते आणि सावली म्हणते की अहो पण मला स्वयंपाक करायचा होता, माझं ऐका ना थोडंसं. पण त्या दोघी तिचं काहीही ऐकायला तयार नसतात. ती म्हणते मला थोडा वेळ तरी द्या ना, मी स्वयंपाक पटकन आवरते, मग डीप क्लीन करा म्हणून. पण ऐश्वर्या म्हणते नाही, आज घरामध्ये काहीही पडणार नाही म्हणून. आणि त्यानंतर ती दरवाजामध्ये टेबल मांडायला सांगते, जेणेकरून सावली किचनमध्ये शिरू नये म्हणून. आणि त्यानंतर त्या दोघींना तिच्या या असल्या कामावरती खूपच तिला हसायला येत असतं. आणि हे पाहून सावलीला कळत नाही की आता नेमकं काय करायचं ते. आणि तारासुद्धा तिला धमकी देत असते की तू ना तू हे सगळं जर सारंगला सांगण्याचा विचारसुद्धा करू नकोस, कारण जर या गोष्टी सारंगपर्यंत जर पोहोचल्या ना तर माझं आणि सारंगचं खूप मोठं भांडण होईल आणि याची जबाबदार तू असशील म्हणून. आणि हे म ती ना तारा सारंगची आणि म्हणते की तुला सारंगची शपथ आहे, ह्या जर गोष्टी सारंगपर्यंत पोहोचल्या तर. आणि सावलीला अगोदरच सारंगच्या जीवाची खूप काळजी वाटत असते. अगोदरच त्याच्या पत्रिकेमध्ये खूप ग्रहदोष बिघडलेले असतात असं जगन्नाथनी तिला सांगितलेलं असतं. त्यामुळे ती ठरवते की काहीही झालं तरी ही गोष्ट सारंग सरांपर्यंत नाही पोचली पाहिजे. आणि मग सावलीने किचनमध्ये जाऊ नये म्हणून त्यांनी तिथे टेबल आडवा लावलेला असता. आणि मग सायली सावली नाईलाजाने किचनच्या बाहेर निघून जाते. जाताना ती आपली विठुरायाची मूर्ती घेऊन जाते आणि घराच्या बंगल्याच्या बाहेर गेलेली असते. विठुरायाची मूर्ती बाहेरच ठेवते आणि त्यांना नमस्कार करून म्हणते की हे विठुराया, काळजी करू नका, आज काही झालं ना तरी मी तुम्हाला नैवेद्य हा दाखवणारच आहे, तुम्हाला मी बिलकुलसुद्धा उपाशी ठेवणार नाही. आणि मग ती चूल मांडायला घेते. पहिली म्हणजे तिथली जागा साफसुथरी करून घेते आणि त्यानंतर तीन विटा ठेवून तिथे ती चूल मांडते. आणि त्यानंतर मात्र ती आता विचार करते की आता आपल्याला साहित्य कुठून आणायचं. तोपर्यंत तिथे येतो बबलू आणि बबलू म्हणतो, सावली वहिनी हे काय करतेस तू म्हणून. मग सावली घरात झालेला सगळा प्रकार बबलूला सांगत असतो आणि बबलू म्हणतो, मग आता काय करायचा विचार आहे वहिनी तुझा? तेव्हा सावली वहिनी सांगत असते की अरे बबलू दादा, मला आता ना स्वयंपाक इथेच करायचा आहे, कारण मला नैवेद्यसुद्धा दाखवायचा आहे आणि मंदिरामध्ये मला पाच मुलं जेवू घालायची आहेत.
आणि त्यावरती बबलूला ती सांगते, मला काहीही करून मला किचनमधलं सामान हवं आहे फक्त. त्यावरती बबलू म्हणतो, अगं तू काळजी कशाला करतेस, मी आहे ना तुझा दादा, मी बघ कसा इथून आता वर चढतो आणि किचनमधलं प्रत्येक सामान तुझ्याकडे आणून देतो बघ. आणि बबलू जो आहे तो खिडकीवरून वर चढत असतो. सावली त्याला म्हणत असते की दादा अरे हळू चढ, उगाच पडला बिडलास तर. आणि बबलू म्हणतो, हो हो मला सवय आहे, मी चढतोय, थांब तू जरा. आणि बबलू खिडकीत चढतो वरती. मग घरात जाऊन एक एक सामान तो सावलीला आणून देत असतो. आणि त्यानंतर सावलीला विचारतो, अजून काय हवं आहे का म्हणून. तेव्हा सावली म्हणते, झालं बस झालं, एवढंच हवं होतं म्हणून. आणि त्यानंतर मग आता बबलू म्हणतो, आता मी एवढी मेहनत केली त्यामुळे आता मलासुद्धा जेवायला भेटेल ना तुझ्या हातचं छान छान. त्यावरती सावली म्हणते, हो मी देईन जेवायला, पण आधी नैवेद्य हा विठुरायाला आणि मगच जेवायला भेटणार. त्यानंतर बबलू मात्र खुश होतून ठीक आहे म्हणतो. आणि त्यानंतर आपण इकडे पाहतो की आता सावलीने मस्तपैकी खीर बनवलेली असते आणि खिरीचा एवढा घमघमाट सुटलेला असतो की बबलूला काही राहवतच नाही. पण सावली वहिनीने सांगितलेलं असतं की पहिलं देवाला नैवेद्य आणि मग आपल्याला, त्यामुळे आता तो वाट पाहत बसलेला असतो. इकडे मात्र आता ऐश्वर्या आणि तारा दोघीसुद्धा गार्डनमध्ये बसलेले असतात, त्यांच्या लॉनमध्ये बसलेले असतात गप्पा मारत. आणि ऐश्वर्या जी आहे ती गप्पा मारत ताराशी बसलेली असते. तर तारा जी आहे ती ऐश्वर्याला विचारते की वहिनी आज तुम्हाला ऑफिसमध्ये सुट्टी आहे का, तुम्ही का नाही गेलात म्हणून. आणि त्यावरती ऐश्वर्या असं म्हणते की आज मी मुद्दाम सुट्टी घेतली आहे आणि तीसुद्धा तुझ्यासाठी, कारण माझ्या मला तुझ्यासोबत थोडा वेळ घालवायचा होता. आणि हे ऐकून ताराला आश्चर्य वाटतं. ती म्हणत असते की वहिनी तुम्ही हे जे काही बोलताय ना त्यावर मी विश्वास ठेवते खरी, पण मला एक गोष्ट तुम्हा तुम्ही कायम लक्षात ठेवा, माझी कामं करायला मी समर्थ आहे. तुम्ही चुकूनही असं समजू नका की तुमच्या तालावरती मी नाचेन म्हणून आणि तुम्ही जे सांगाल ते मी करेन म्हणून. मी तुमची काही नोकराणी नाही. आणि हे ऐकून ऐश्वर्या हसतच म्हणते, अगं तारा, या घरामध्ये ना खूप वर्षानंतर मला कोणीतरी अशी तुझ्यासारखी जवळची मैत्रीण भेटली आहे आणि तू काळजी करू नको, तू माझ्या मनाप्रमाणे वागावं असं मलासुद्धा कधी वाटत नाही आणि वाटणारसुद्धा नाही. मला फक्त आपल्या दोघींमधली मैत्री जी आहे ती कायम टिकवायची आहे. आणि हे ऐकून तारा खूप खुश होते. ऐश्वर्याला मात्र गालातच गालात हसायला येत असतं आणि मनाशी म्हणत असते की या मूर्ख मुलीला वाटतंय की ही खूप हुशार आहे, पण हिला अंदाजासुद्धा नाही आहे की ही फक्त माझ्या हा माझ्या हातातलं हे खिलणं आहे म्हणून, एक खेळणं समजते मी हिला. आणि त्यावेळी अचानक त्या दोघींची दोघींना खिरीचा वास येत असतो. ऐश्वर्या ताराला म्हणू लागते की नक्कीच त्या मूर्ख मुलीने स्वयंपाक केला असेल, तू प्लीज जाऊन बघ ना. त्यामुळे तारा धावतच किचनमध्ये जाण्यासाठी निघते. पण तेव्हा ती किचनमध्ये येते तर तेव्हा तिच्या लक्षात येतं की सावली तर तिथे नाही आहे म्हणून आणि तिथे त्या लोकांचं काम चालू आहे म्हणून, आणि त्यामुळे ती पुन्हा घराच्या बाहेर पडते. दुसरीकडे सावली पुऱ्या तळत असते.
बबलू तिच्या जवळच बसून असतो आणि त्यावेळी सारंगचा व्हिडिओ कॉल येतो. मात्र सावलीला प्रश्न पडतो की आता सारंग सरांचा व्हिडिओ कॉल आपण उचलायचा कसा? पण जर व्हिडिओ कॉल आत्ता उचलला नाही तर सारंग सरांना खूप टेन्शन येईल आणि ते धावत पळत घरी येतील म्हणून. आणि मग त्यामुळे आपण काय करायचं तर सारंग सावली जी आहे ती बबलूला सांगते की हे सगळं सारंग सरांना मी नाही सांगू शकत, कारण की तारा मॅडमनी मला तशी शपथ दिली आहे म्हणून. आणि त्यानंतर ती म्हणते आपण तिकडे जाऊन बोलूयात. आणि त्यानंतर ते दोघेजण बाजूला जात असतात आणि दोघेजण बाजूला जाऊन सारंगसोबत सरांसोबत बोलत असतात आणि ती संधी साधून तिथे तारा येते. तारा वरतूनच बघते तर हे दोघंजण किती स्वयंपाक करतायत का, थांबा आत्ताच यांची मी जिरवते असं म्हणत ती तिथे येते आणि त्या ठिकाणी येऊन बघते तर सावलीने अंगणातच सु चूल मांडून स्वयंपाकाची तयारी चालू केलेली असते. तिला खूप राग येतो की आपण या मुलीला एवढं सगळं सांगून ही जिद्दी हट्टी मुलगी आपल्यालाच कमीपणा दाखवायला निघालेली आहे. आणि ती रागाच्या भरामध्ये मागचा पुढचा काहीही विचार न करता ती त्या भरलेला जो हंडा असतो तो त्या चुलीवरती ओतत असते आणि तो जो पाणी आहे ते गरम तेलामध्ये जातं आणि तिला स्वतःलाच त्यामुळे भाजा भाजत असतं आणि हे ती भाजल्यामुळे जोरजोरात ओरडायला लागते. इकडे सावली, बबलू यांना पण तो आवाज जात असतो. एवढंच काय तर सारंग सरांनासुद्धा व्हिडिओ कॉलवरती तिचा आवाज जात असतो. सारंग सर विचारत असतात काय गो कोण ओरडते सावली म्हणून? तेव्हा सावली म्हणते कोणी नाही, तुम्ही तिकडे बिलकुलसुद्धा लक्ष देऊ नका म्हणून. आणि मात्र तिकडे बबलू आणि सावली माघारी येईपर्यंत ही तारा घरामध्ये निघून गेलेली असते. तेव्हा सावली विचारते कोण आलं असेल इथे, कोणी हे सगळं केलं असेल म्हणून, जास्त भाजलं असेल त्यामुळे. तेव्हा बबलू म्हणतो की तू सावली वहिनी तिचं कशाला तुम्ही एवढी काळजी करताय, ज्यानं केलंय ना त्याच्याच पापाचं प्रायश्चित्त हे त्याला भोगावंच लागत असतं आणि ज्यानं केलंय ना त्याला चांगलंच आता भाजलं असेल. त्याच्याशी सावली म्हणत असते की ठीक आहे पण प्लीज आता पटकन जा आणि एक तेलाचा पुडा तुम्ही घेऊन या, म्हणजे मी उरलेला सगळा स्वयंपाक करते. आणि त्यावरती बबलूही हो म्हणतो. दुसरीकडे आता ताराच्या चांगलंच भाजलेलं असतं तर ऐश्वर्या तिच्यावरच ओरडत म्हणत असते की तू काय मूर्ख आहेस का गं, उकळत्या तेलामध्ये कोण पाणी टाकतं, तुला साधं कॉमन सेन्ससुद्धा नाही आहे का? तर तारा म्हणते की वहिनी माझ्यावरती कशाला ओरडताय म्हणून, हे सगळं जे झालंय ना ते तुमच्यामुळेच झालेलं आहे, तुम्हीच मला हे सगळं करायला सांगितलं आणि त्यामुळे माझ मला हे सगळं करावं लागलं, मला हे भाजण्याचं एकमेव कारण म्हणजे तुम्हीच आहे म्हणून. तेव्हा ऐश्वर्या म्हणते हे बघ तारा, तू माझं नाव प्रत्येक वेळी असं मध्ये घेऊ नको म्हणून आणि मूर्खासारखं तर बिलकुल बोलू नकोस म्हणून.
तूच धावत निघाली होतीस की मला तिला सबक शिकवायचं आहे म्हणून, आणि स्वतःच प्रॉब्लेम क्रिएट करून माघारी आली आहेस. मग हे नाईलाजाने ऐश्वर्याला तिच्या जखमेवरती जी आहे ती क्रीम लावावी लागते. तेव्हा तारा म्हणत असते की मला ना हे सगळं नाही माहीत की तेलामध्ये पाणी ओतल्यानंतर तेल आपल्याच अंगावरती उडतं ते. आणि त्यानंतर आपण इकडे पाहतो की सावली आता विठुरायाला नैवेद्य दाखवत असते, त्यांचा आशीर्वाद घेत असते, तिच्या घरासाठी, घरातील सगळ्या लोकांसाठी ती प्रार्थना करत असते. त्यानंतर मग जेव्हा ती घरात जाते तेव्हा सारंग तिथे तिची वाट पाहत असतो. सावली विचारते की सारंग सर, तुम्ही अचानक घरी कसे आलात? तेव्हा सारंग तिची वाट पाहत असतो आणि सावलीला सांगत असतो की अगं तू बघितलंस का, मी तुझ्यासाठी एक सरप्राईज घेऊन आलेलो आहोत. आणि मग ती लहान मुलांना तिथे बोलावतो आणि मग लहान मुलांना बघून सावली तर खूपच खुश होत असते, कारण की लहान मुलांना जेवू घालण्यासाठी सावली मंदिरामध्ये जाणार असते. पण ही लहान मुलं सारंग घरी घेऊन आलेला असतो आणि त्यामुळे सावलींना खूप आनंद होतो. आणि त्यानंतर ती सगळ्यांना छोट्यांना जेवायला घालत असते आणि त्या ठिकाणी येते ती म्हणजे सारंग सगळ्यांना जेवायला वाढत असतो. आता तिथे येते ऐश्वर्या आणि सावल तारा. आणि तारा आणि ऐश्वर्या आल्यानंतर सारंग त्यांना म्हणतो, अरे तुम्ही पण आलात का, तुम्ही पण जेवून घ्या म्हणून. तर तारा आणि ऐश्वर्या दोघी पण म्हणत असतात, नाही आम्ही आज बाहेर जेवायला जाणार आहे म्हणून. त्यामुळे सारंग त्यांना जास्त काही फोर्स करत नाही आणि जास्त काही बोलत देखील नाही. पण बबलू हा ताराच्या हाताकडे बघतो आणि म्हणतो की काय झालं तारा वहिनी, तुमच्या हातावरती कशाची जखम झाली आहे का? आणि तारा मग त्याच्याकडे मोठे डोळे करते आणि त्याच्याकडे रागाने बघते आणि तिथून निघून जात असते. इकडे सावली जी आहे ती ऐश्वर्याला म्हणत असते की प्रसाद तरी घ्या थोडा म्हणून. तेव्हा ऐश्वर्या एकच चमचा प्रसाद घेत असते आणि ती पण तोंड वाकडं करत असते आणि त्यामुळेच तिला ठसकासुद्धा लागतो. मग ती पटकन तिथून पळून निघून जाते. इकडे मात्र बबलूला खूप हसायला येत असतं. बबलू म्हणतो, बघितलंच ना वहिनी, वरचा पांडुरंग आहे सगळ्यांच्या चुकांचं जिथल्या तिथं त्याला फळ देणारं. आणि सावली नंतर म्हणत असते की हो बबलू, आणि ती पण हसत असते. इकडे आपण पाहतो की सगळी मुलं आता जेवलेली असतात आणि बबलूला सुद्धा सावली जेवायला वाढते. सारंगसुद्धा फ्रेश होऊन आलेला असतो आणि सारंगसुद्धा जेवतो. तर म्हणतो, वा सावली, आजच्या जेवणाला काहीतरी खास अशी चव आलेली आहे, खूप वेगळं हे जेवण लागत आहे म्हणून. आणि बबलू आणि सावली एकमेकांकडे बघत असतात. आणि त्यानंतर आपण इकडे पाहतो की आता सारंग म्हणतो की मी तर आता खूप आज खाल्लेलं आहे, एकदम पोट भरून खाल्लेलं आहे, मला खूप आज चांगली झोप येणार आहे म्हणून, कारण की एवढं छान जेवण, एवढी खीर तर एवढी मस्त झाली होती सावली, खरंच खूप छान झालं होतं आजचं जेवण म्हणून. आणि त्यानंतर सारंग झोपी जातो.
सावली मात्र त्याच्याच इथं बसलेली असते आणि विचार करत असते आज जे काही झालं त्याबद्दल. आणि तितक्यात रात्री फोन येतो तो म्हणजे जगन्नाथचा. आणि जगन्नाथ सावलीला म्हणतात, साऊ बाळा झोपलीस का म्हणून. तेव्हा सावली म्हणते, नाही अजून नाही झोपले म्हणून. अगं साऊ बाळा, तुला एक गोष्ट सांगायची होती म्हणून एवढ्या रात्री फोन केला होतास. तेव्हा सावली म्हणते, हां बोला ना, मला माहीत आहे काहीतरी महत्त्वाचं काम असेल म्हणून तुम्ही एवढ्या रात्री फोन केला असेल. तेव्हा जगन्नाथ म्हणतात, हो अगं, मी तुझी आणि सारंगची पत्रिका पाहिली तर मला तुमच्या दोघांच्या सुद्धा पत्रिकेमध्ये आता इथून पुढे सगळा अंधकार दिसत आहे. त्यामुळे तू काही झालं ना तरी सारंगचा हात सोडू नकोस. ज्यावेळी तुझ्या हातातून आता सारंगचा हात निसटून जाईल ना तेव्हा तू सारंगला पण गमावशील. आणि हे ऐकून सावलीला मात्र आता खूप टेन्शन आलेलं असतं, ती खूप घाबरत असते. तर मित्रांनो, आता इथून पुढच्या भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक नक्की करा मित्रांनो.